कुंभारी विडी घरकुल येथून अल्पवयीन मुलीला अज्ञात इस्माने फूस लावून नेले पळवून, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी महिलेने वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास राऊंड टेबल सिद्धाराम मेत्रे प्रशाला, विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथून फिर्यादीची अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात इस्माने फूस लावून पळून नेले आहे. म्हणून सदर अज्ञात आरोपी विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पी एस I Shaikh हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.